टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ का?
हां बोलतोय.
अहो सचिन भाऊ, थोडा इकडे मी नगरला कामाला होतो बघा.
कुठे?
नगर.
बरं दादा बोला. नाव काय तुमचं?
संतोष तौर.
संतोष
तौर.
तोर.
हां.
प्रॉपर कुठले दादा?
प्रॉपर मी गेवराईच आहे. हे गेवराईपासून माझं गाव आहे बघा तीस किलोमीटर.
गेवराई तालुका, बीड जिल्हा.
हा, बीड जिल्हा.
बरं, आता कुठे आहो?
मी आता नगरला कामाला होतो.
आता कुठून बोलतोय तुम्ही?
नगरमधून बोलतो आहे.
नगरमधूनच बोलताय. बरं बोला.
हा, तर कारण त्यांच्याकडे बघा मी बाकी फिरलेली आठ हजार रुपये. मी ड्रायव्हर आहे.
बरं, ड्रायव्हर म्हणून कुठल्या गाडीवर काम केलंय?
ते त्यांच्याकडे बघा बारा टायरवर काम केलं आहे, अकरा झिरोवर काम केलं आहे.
हं.
हा, त्यांना ते माझ्याकडे एक गाडी देत नव्हते, म्हणजे असं ही गाडी घेऊन जा, ती गाडी घेऊन जा असं करायचे.
हं.
हां, तर जे माझ्याकडे फिक्स गाडी होती का त्या गाडीचं कधी काम बी निघलं नव्हतं, काहीच नव्हतं.
बर.
हां, आणि ते पहिले ड्रायव्हर पण त्या गाडीचं दोनदा इंजन का पाणी फेकून गाडी बंद पडली होती, तर त्या गाडीचं माझ्याकडून इंजन काम निघलं होतं.
बर.
आता त्याने आता मग अठ्ठावीस हजार रुपये अडकून ठेवले बघा.
काय काय?
अठ्ठावीस हजार रुपये अडकून ठेवले तर देत नाही.
अठ्ठावीस हजार रुपये अडवून ठेवले.
हां, तर ते बोलतात की ते इंजनला इंजनची सोय लाव आणि मला पैसे सोय लाव असं बोलतो मालक.
कुठली गाडी कुठली होती?
हे बारा टायर आहे, इंजन काम निघलं का ती बारा टायर आहे.
बर बर. आता किती दिवस झाला तुम्ही त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करताय?
त्यांच्याकडे कमीच कमी झालं मग बघा, मी दोन वर्ष झालं त्यांच्याकडे काम करतो आहे.
दोन वर्ष झालं काम करताय.
हां.
महिन्याला पेमेंट किती?
महिन्याला पंचवीस हजार रुपये पेमेंट होतो बघा.
महिन्याला पंचवीस हजार पेमेंट.
हां.
बर, महिन्याला पंचवीस हजार पेमेंट.
हां.
मग नेमकं आता काय म्हणतोय तो?
ते आता बोलतो की ते इंजनचे पैसे पैसे सोय लावतो, तुझे जे अठ्ठावीस हजार आहेत ते तुला भेटणार नाही. तर
काय म्हणतोय?
अठ्ठावीस हजार जे आहेत ते भेटणार नाही, तर इंजनचे पैसे सोय लाव असं बोलतो. मी काय मी त्याला विचारलं डबल कामाला ठेवणार आहे का नाही.
बर.
हां, ते मला बोलला की की कामाला ठेवणार नाही म्हणून.
बर.
म्हणलं माझा हिशेब करून टाका, मला पैसे देऊन टाका.
बरोबर.
हां, तर हिशेब केला तर ते म्हणतो एक रुपया भेटणार नाही, आणि उलटं तू अनेक मला इंजिनच्या कामाला पैशाची सोय लावतोय.
कशाबद्दल काय कारण आहे? मी काम केलंय. आता तुमची किती दिवसाची पेमेंट देणार आहे त्यांना?
माझं बघा तुम्हाला मी हे पंचवीस ते दीड महिन्याचं.
दीड महिन्याचे पेमेंट देणार आहे. बर.
हां.
मला ते कुठल्या चुकीसाठी देत नाही म्हणतोय तो?
ते म्हणतो की इंजन काम निघलंय की तू दारू पिला होता. तर मी म्हणलो मी दारू पिलोच नाही. तर त्यांनी पुन्हा माझ्या माहिती आहे का पाच हजार रुपये त्यांनी असं हिशाबामध्ये दारू पिला म्हणून काटले म्हणून असं त्यांनी लिहून हे केले दिले.
बर बर हां.
हां, तर मी म्हणलो मी दारू पिलोच नाही, तर मला असं काय हे हे करतात.
बर बर हां.
हां
बर.
हां. त्यांचा नंबर देऊ सर तुम्हाला?
मग दारू वगैरे पेलं होतं का तुम्ही?
नाही नाही,
खरं खरं सांगा.
खरं खरं नाही आहे.
खरं खरं नाही का?
नाही नाही, वाटलं तर माझ्या घरच्या फॅमिलीसोबत जरी बोलले का तरी काय अडचण नाही.
आता कुठं तुम्ही घरी फॅमिलीमध्ये का बाहेर आहो?
न मी आता इकडे आलो, थोडं बाहेर आलतो.
कुठे?
म्हणजे नगरमध्ये पण इकडे आलतो दुसऱ्या मालक
हां,
दुसऱ्या मालकासोबत आलतो.
मग आता दारू पेलाव?
नाही नाही, पेलो नाही.
मग
नाही नाही.
कशामुळे देत नाही मला सांगा पेमेंट? तुमचे कष्टाचे पेमेंट आहे, तुम्ही द्या म्हणायचं, दा असं करू नका म्हणायचं.
त्यांना बोललो सर मी, तेवढंही बोललो पण ते
गोडीत गोडीत जेवढं गोडीत बोलता होत ना तेवढं काम होतं आपलं.
त्यांना एवढं गोडीत बोललो मी, माहिती आहे का, दोन दिवस झाले त्यांना गोडीतच बोलतो, पण ते काही ते पेमेंट तर नाहीच म्हणतात.
हम्म.
हां, तुम्हाला वाटलं तुम्ही हिशोबाची लिस्ट पण पाठवतो तुम्हाला व्हॉट्सॲपला ह्या नंबरवर.
काय म्हणते? डायरेक्ट नाही म्हणताय का?
नाही म्हणतो ते, म्हणजे तुला पैसेच भेटणार नाही. आता माझ्याकडूनच नाही आतापर्यंत हेडवा कुठं अकरा झिरो नऊमध्ये सत्तावीस सत्तावीस टन लोड भरल्यावरती गाडी काम काढीन का नाही सर, मला एवढं सांगा बरं तुम्ही.
हां. काय माल?
कुठला बी आपल्या ह्याचं भंगार म्हणा, लोखंड म्हणा, काही म्हणा, सत्तावीस सत्तावीस टन अकरा झिरो नऊ तिचं पासिंग साठ टनाची,
हम्म.
आणि त्यामध्ये सत्तावीस सत्तावीस टन जर भरलं ती गाय गाडी काम करेन का नाही करेन? डाय ह्यामध्ये ड्रायव्हर काय चुकी?
मग गाडी चेकिंगला कुठं अडवत नव्हते का?
तिचे हे चालत ना, कार्ड चालत ना त्याचे,
हम्म.
आर टी ओचे कार्ड चालत ना.
अच्छा. नाही नाही, गाडी चेकिंगला कोणी अडवत नव्हते का आर टी वगैरे एवढं तुमचं माल बघून?
मग कार्ड चालत ना आर टी ओचे.
हां हां, अच्छा असं आहे का? बरं बरं. चुकीचं आहे ना राव, तुम्ही एवढं कष्ट करता गाडीवर गाडीवर तुम्ही तुमचे पेमेंट देत नाही मला चुकीचं आहे.
ते तेच ना मग. का तुमचे लय वेळेस मी ते रेकॉर्डिंग वगैरे ऐकतोय, त्यामुळे तुम्हाला कॉल केला बघा.
यूट्यूबवर ऐकताय का फेसबुकवर?
फेसबुकला बी, यूट्यूबला बी.
अच्छा असं आहे का?
हां, तुम्हाला फॉलो आहे मी यूट्यूब.
बरं बरं. नाव काय म्हणलं तुमचं?
हां,
नाव काय म्हणलं तुमचं?
संतोष तौर.
संतोष.
तौर.
आणि मालकाचं?
नवनाथ जाधव.
नवनाथ जाधव. कुठला आहे तो?
तो बी आता राहायलाच इकडेच नगरमध्येच आहे तो बी, पण ते प्रॉपर तिकडे बीडचा आहे तो पण.
हां. बरं. तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे का?
हां. कोण?
तुम्ही ड्रायव्हर आहे का म्हणलो, गाडी ड्रायव्हर?
हा, ड्रायव्हर मी त्याकडे.
बरं बरं. मग आता ते पैसे पेमेंट देत नाही म्हणून तुम्ही दुसरीकडे निघून गेलाय का?
हां.
निघून आणि गेलो नाही, पण दुसऱ्या मालकाकडे मी आता गाडी बघायला आलतो, कारण ते दुसरीकडे पण ते राहून द्यायना ना, तो तो असाच काय बी सांगतो एका दोन असं व्हायला लागलं मला.
बर. बर. बर.
हां,
नेमकं काय सांगतोय तो?
तो डायरेक्टच बोलतो की हे ड्रायव्हरला ठेवू नका, जर ठेवलं तर पुन्हा मग असं तसं बोलतोय, त्यामुळे मला बरेच जण ठेवीत नाही, तर ते असं बोलतोय.
तुम्ही तुमची काय तर चुकी दिसते ना दादा, तुम्ही त्यांचं सांगताय, तुम्ही खरं खरं बोला ना. दारू वगैरे पिताय रेग्युलर म्हणून तुम्हाला ठेवत नसेल, असं काहीतरी गोष्ट असेल.
रेग्युलर मी एक एकही दिवस दारू पित नाही सर, तुम्हाला मी का खोटं बोलणार नाही.
एकही दिवस दारू पित नाही म्हणल्यावर तर तुमचं मला कशावरून काढून टाकलं तुम्हाला?
मी एकही दिवस दारू पित नाही. वाटलं तुम्ही कधी माहिती आहे का, इथे तुमच्या ही आपल्या टायगर ग्रुपचे जागोजाग पोरं असतात, आता जर इकडे पाठवलं तरी पण मला बघा चेक करून.
बर.
हां, कारण मी एक एक घोटही घेत नाही दारूचा.
बर.
हां,
बर. बर.
आपलं काय जमीन नाही वगैरे नाही, काय नाही, हाय असं हातापोट भरतो मी.
हां हां. बर बर.
दोन मुलं शाळामध्ये इथं.
बर.
हां, पहिले त्याकडे दोन वर्ष काम केलं मी, तर मला त्यांनी लाख एक लाख चौदा हजार रुपये त्याने मला ॲडव्हान्स दिला होता.
कुठं गेलतो का मग?
त्याकडेच केलं होतं ना.
बर.
हां, ते ॲडव्हान्स दिला, ते ॲडव्हान्स फिटल्यापासून ते एक रुपया बी देत नाही.
बर.
हां.
ठीक आहे, काय हरकत नाही दादा.
हां, त्यांना बोलता का सेटला तुम्ही?
हो, सांगा नंबर त्यांचा.
जे अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव
बारा
बारा
अठ्ठ्याण्णव बावीस एक मिनिट सर,
हां
अठ्ठ्याण्णव बावीस बारा
अठ्ठ्याण्णव बावीस बारा
अडुसष्ट अठ्ठावन्न
अडुसष्ट अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. हां
अठ्ठ्याण्णव बावीस बारा अडुसष्ट अठ्ठ्याण्णव.
हां, अठ्ठावन्न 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 सर, अठ्ठावन्न शेवटला अठ्ठावन्न.
नवनाथ. हा लास्टला अठ्ठावन्न म्हणतो तुम्ही, काय म्हणतोय मग, काय ऐकू येतं तुम्हाला? अडुसष्ट अठ्ठावन्न.
हां
नवनाथ जाधव.
हां, नवनाथ जाधव,
आणि तुमचं?
संतोष तौर.
संतोष तोवर. बरं ठीक आहे, बघतो थांबा. हॅलो संतोष, नवनाथ जाधव बोलतोय का?
हो.
ते तोवर तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर होता का?
कोणता हो?
तोवर तोवर
कोणता तो?
तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर होतो म्हणतोय, दीड महिन्याचे पेमेंट देणार आहे म्हणतोय तुम्ही तुमचे.
हां हां.
दीड महिन्याचे पेमेंट देणार आहे म्हणतोय तो तुमचं.
दीड महिन्याचं.
दीड महिन्याचे तुम्ही त्यांचे पेमेंट देणार आहे म्हणतात, तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर आहे म्हणतो तो.
हां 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 कोण पेमेंट देणार रे?
हां, तुम्ही तुम्ही त्यांचे त्यांचे पेमेंट देणार आहे म्हणतो तर तोवर तोवर हा व्यक्ती तुमच्या गाडीवर ड्रायव्हर होतो ना?
हां हां
काय विषय त्यांचा?
काय म्हणले? कोण बोलताय आपण?
मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला बोला. हां
ते माझ्याकडे कंप्लेंट आली, तो व्यक्ती म्हणतोय दादा मी दीड महिने काम केलंय, पेमेंटच देत नाही दादा हा व्यक्ती तो म्हणतोय. काय विषय?
ऐका, हा तो माझ्या आहे बायकोचा भाऊ, घरचं मॅटर आहे. त्यानं काय केलं, दोन दोन तीन दिवस दारू फुल प्याला, गाडीला हबाड हुबाड हाणून गाडी डायरेक्ट घाटामध्ये यानं आडवाच घेर मारून गाडीचं इंजिन फोडलं.
बर.
बरं फोडलं ती फोडलं बा नीट, पहिल्या गाडीचं एक फोडलं म्हणजे आठ दिवसामध्ये दोन गाडीचे इंजिन फोडले जाणून बुजून.
बर बर बर.
हा मग त्याला म्हणलं माझी गाडी आता उभा आहे चार दिवस झालं, तू पहिली माझ्या पैशाची सोय कर, माझ्या गाडी इंजिन टाकून दे म्हणलं पहिले ताबडतोब.
हम्म, हम्म.
मग तुम्हाला फोन केला का?
हो दादा, माझ्याकडे रोजचे माझ्याकडे भरपूर कॉल असतात पूर्ण महाराष्ट्रभरामधून. हं. तुम्ही म्हणताय तुमचा घरचा विषय आहे ना, तो काय म्हणतोय दादा मी एवढं लोड गाडीमध्ये भरतोय मला भरपूर भरपूर लोड अनलिमिटेड गाडीमध्ये लोड भरत होते, मग गाडी काम काढणारच ना असं म्हणतोय तो.
हां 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 बरं मग आता तुझ्याकडे पोच आहे म्हणा, ती पोच व्हॉट्सअप तुम्हाला करू का मी? संगमनेरला तुझी गाडी खाली केली म्हणा, बारा टायर गाडी आहे, पंचवीस टन वजन.
मी काय म्हणतोय दादा, तुम्ही म्हणतोय तुमचं घरचा विषय आहे बरोबर,
हां बरोबर.
दीड महिन्याचे पेमेंट आहे म्हणताय त्यांना बरोबर, तुम्ही काय त्यांचे पेमेंट फुलं फुलाची पाकळी देऊन टाका, विषय हजारो ड्रायव्हर भेटेल भेटेल आपल्याला, त्याला काय एवढं त्याच्या पोटावर पाय मारत.
अहो ड्रायव्हरची काय अडचण, ड्रायव्हर आहे भेटेल सगळं होईल, पण ह्याला विषय बघा, हिच्या बायको लाईन घेऊ का? त्याची बायको म्हणले पेमेंट द्या तर दिलं, त्याची बायकोमध्ये पैसे देऊ नका.
काय म्हणताय?
विषय मी आत्तापर्यंत त्याला सांभाळा ना, त्याच्या घरी पैसे देतो आत्तापर्यंत नाही, ह्याच्याकडं जास्त वाढीव पैसे गेले हजार दोन हजार रुपये, तो बायकोला त्रास देतो, लेकराला पण देतो
हां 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 बर बर बर.
असे.
मग आता ते पेमेंट त्यांच्या बायकोला देणार आहे का तुम्ही?
हा तेवीस हजार पेमेंट त्यासमोर हिशोब काढला मी, पण आता मला माहिती बा प्रत्येक महिन्याचा रूम भाडं आहे, लेकराचं ॲडमिशन आहे, त्याचं स्कूल भाडं त्याचं, ते त्या घरी मी प्रत्येक महिन्याला पाच दहा पाच दहा जसे लागतील तसे देतो.
हम्म, हम्म, हम्म,
त्याला एक गेल्या वर्षी मी एक लाख रुपये ॲडव्हान्स दिला, त्याचा ॲडव्हान्स मेकअप झाला, पण आता थोडासा का ॲडव्हान्स मेकअप झाला आणि लागलं ते यायला फुल.
हम्म. बर बर चालेल का? दा, दा, दारू वगैरे पितो का हा?
अहो फुल ठोय आता सुद्धा ठोय देऊ.
तो तर म्हणतोय दारू पित नाही दादा, मी खरंच बोलवलं असं म्हणून सांगायला का.
हा का मी तुम्हाला दहा नंबर देऊन टाकतो.
ठीक आहे, ड्रायव्हर असतं तर ड्रायव्हर असतात तर ड्रायव्हरची काय तर मजबुरी असतं म्हणून पितात, ठीक आहे आपण मान्य करतो, काय तर पितात नाही, पण काय ते तुम्ही पण त्यांच्या नवरा त्यांच्या बायकोला आणि यांना बोलून काय ते विषय मिटून टाका दादा.
हा
हं?
चालेल चालेल चालेल
ठीक आहे.
ओके.
हॅलो.
हो तोवर
हां बोला ना सर.
मी तुमच्या जे गाडी मालक होते त्यांच्यासोबत बोलणं झालं माझं.
हा वाटलं ए एक मिनिट थांबा, माझ्या फॅमिलीचा नंबर घ्या. ते माहिती आहे का, पैसे द्यायला देणं आलं का असं लो बोलतात लोक. माझा फॅमिलीचा नंबर घ्या माझा.
ऐकून तर घ्या मी काय बोलतो पहिले.
हा बोला ना.
त्यांनी काय म्हणते दादा की मी त्यांचं पूर्ण स्टोरी पूर्ण का बोलल्यानंतर त्यांनी बोललं दादा पूर्ण गाडीचं पूर्ण वाट लावले पूर्ण माझं पूर्ण त्यांना.
हां.
ठीक आहे म्हणलो, पण तरी पण त्यांना मी बोललो स देऊन टाका त्यांचे पेमेंट. त्याने काय म्हणते तर त्यांची बायको मला पेमेंट देऊ नका म्हणतात दादा, त्यांच्या बायकोला पेमेंट द्यायचं आहे म्हणते.
हां.
तर मग तुम्ही काय करा, तुमच्या घरात जावा, तिथून तुमच्या बायकोला फोन करून लावा लावा तिथं पेमेंट घेऊन टाका तिथं.
हां. हां.
मी त्यांना बोललोय ठीक आहे, त्यांच्या बायकोला द्यायचं ना, बायकोला देऊन टाका म्हणलो.
ठीक आहे चालेल. काय करा माहिती आहे का, मी आता पाच मिनिटामध्ये गे घरी जातो आहे, मग ते गेलो का तुम्हाला कॉल करतो, त्याला कॉल करतो.
हो आणि काय तुमचं ते म्हणजे तुमचं ते घरचंच मॅटर आहे म्हणतात, पाहुणंच आहे म्हणतोय तो.
पाहुणा आहे पण ते पैसेच देत नाही ना, पाहुणा असून उपयोग काय त्याचा?
हो बोललो ते माझं ब माझ्या जवळ पा फॅमिली मॅटरमधलंच आहे म्हणतात. मग ठीक आहे म्हणलं त्यांना, मी विषय मिटवून घ्या म्हणून सांगितलं त्यांना मी.
हां.